जय, चलो. आज पहिलीचे मुलं काय बनलेले आहे? ड्रायव्हर काय करतो? ए, जयला धक्का नाही लागू दिला पाहिजे रे, सगळे बाजूला व्हा. गाडी चालवतो. आणि ॲक्सिडेंट कधी होतो मग? बॅलेन्स बिघडला तर. आता आणि रोडच्या खाली गेलं तर ॲक्सिडेंट होतो की नाही? हां, होतो. मग रोडच्या खाली जाऊ द्यायची का गाडी? नाही. आता जर तुम्ही त्या रोडच्या खाली गेले तर ॲक्सिडेंट, दरीमध्ये गाडीच कोसळणार आणि गाडीतले सगळे माणसं मरणार. तर आज तुम्ही ड्रायव्हर बनलेले आहात.
सर, काहीच माणसं नाही तर सर.
नाही आहे माणसं गाडीत? अरे बापरे, एकही माणूस नाही आहे गाडीत असं म्हणताय इथं. पण माणसं आहे असं समजून घेऊ आपण. ओ हो हो.
सर, पण एक मधात माणूस आहे सर.
आहे का ड्रायव्हर एक?
हो सर.
अच्छा.
सर.
हां.
वाईल तुटला की बसवते सर.
हो का? गुड. खुशी, थोडी मागे सरक ना. छान छान. जय दादा बरोबर चाललेले आहे. जय दादा व्यवस्थित ड्रायव्हिंग करत आहे. आता बघूया जय दादा बसस्टँडवर जातेत की नाही. खुशी, मागे सरक थोडी. वा वा, छान जय. छान छान, गुड. चलने दो, चलने दो. येऊ दे, थोडासा रोड राहिला बाकी. तू छान गाडी चालवत आणलास इथपर्यंत.
जय बसस्टँडच्या जवळजवळ पोचलाच आहे. जय बसस्टँडच्या जवळजवळ पोचलाच आहे. जयसाठी टाळ्या वाजवा एकदा. आतापर्यंत एकही बसस्टँडपर्यंत पोचला. वा वा वा, छान. जयची गाडी बसस्टँडला पोचली. वा, वा, वा. जयसाठी जोरात टाळ्या वाजवा. आजचा विनर कोण? गुड.